नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज तुम्हाला औषधी गुणधर्माने समृद्ध अशी वनस्पती कोरफड, ॲलोवेरा याविषयी माहिती सांगणार आहे. तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कोरफडीचा आपल्याला खूप सारा उपयोग होत असतो. तर आमची ते कोरफड बघा किती लावली आहे मी, किती सुंदर आली आहे बघा. याला जास्त पाणी लागतं, दुसरं काहीसुद्धा लागत नाही त्याला जास्त, फक्त पाणी जास्त टाकलं ना तर इतकी सुंदर कोरफड आली बघा माझी. तर मी तुम्हाला या वनस्पतीची आज माहिती सांगणार आहे. कोरफड औषधी गुणधर्माने समृद्ध अशी वनस्पती आहे. रात्रभर कोरफड चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरचे डाग नाहीसे होतात. कोरफड ही औषधी वनस्पती चेहऱ्यासाठी रामबाण उपाय आहे. नियमितपणे कोरफडीचा रस प्यायल्याने दातांचे आरोग्य सुधारते. कोरफडीच्या रसामुळे हिरड्यांना आलेली सूज कमी होते. आपल्या चेहऱ्यावर शुद्ध कोरफड जेलने मसाज करा आणि रात्रभर चेहऱ्यावर लावून ठेवा. यातील पोषण तत्वांमुळे त्वचेला लाभ मिळतात. नियमित स्वरूपात हा उपाय केल्यास त्वचेवर नैसर्गिक चमक येण्यास मदत मिळते. सोबत मुरूम आणि मुरुमांचे डाग देखील कमी होतात. चेहऱ्यावरील मुरूम, काळे डाग घालवण्यासाठी कोरफड अतिशय गुणकारी अशी वनस्पती आहे. चमकदार आणि सुंदर त्वचा हवी असेल तर नियमित कोरफड तेलाचा वापर करावा. ही वनस्पती औषधी गुणधर्मयुक्त आहे आणि आयुर् आयुर्वेदात हिला संजीवनी असं म्हटलं जातं बघा. कोरफडीचे सेवन करणे हे आपले आरोग्य, त्वचा, केस आणि सौंदर्य यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. कोरफडीचा रस आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. कोरफड ही बद्धकोष्ठता, ॲसिडिटीपासून आराम मिळवून देण्यासाठी खूप प्रभावी अशी वनस्पती आहे. कोरफडीचा रस सेवन करणे हे मधुमेहांच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर मानले जाते. आपल्या शरीरामध्ये जास्त फॅट असेल तर ते वेगाने कोरफड कमी बंद करते बघा. शरीरातील गोठलेले फॅट्स वेगाने बंद करता येते कोरफडीच्या सेवनामुळे. आणि वजन कमी करायचे असेल तर रस सेवन करू शकता. कोरफडीच्या रसामध्ये अँटीऑक्सिडंट शरीरातील जळजळ कमी करण्यास खूप मदत करतात. तसेच फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या नुकसानांपासून संरक्षण कोरफड करते. कोरफडीच्या रसामध्ये लॅक्टिसिव्ह आढळतात, जे पचनसंस्था निरोगी ठेवण्यास मदत करते. अतिशय बहुगुणी अशी ही वनस्पती आहे कोरफड, ॲलोवेरा. केसांच्या समस्येवरती सगळ्यात जास्त कोरफडीचा वापर केला जातो. कोरफडीचा गर केसांना लावल्यामुळे केसातील कोंडा आणि टाळूची खाज कमी होण्यास मदत होते.
कारण कोरफडीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, त्याच्यामुळे ती खाज कमी होते आणि कोंडा पण कमी होतो आपल्या केसातील. तसेच नॅचरल कंडिशनर सारखे रिॲक्ट करते कोरफड, त्यामुळे केस मऊ, मुलायम व चमकदार होण्यासही खूप कोरफडी कोरफडीची मदत होते. तसेच कोरफडीमुळे केसांना पोषण मिळते, ज्यामुळे केस गळण्याचे प्रमाण, तुटण्याचे प्रमाण कमी होते आणि केस वाढण्यासही खूप मदत होते. जर तुम्हाला कोरफडीचे सर्व हे सर्व फायदे हवे असतील तर तुम्ही शक्यतो नॅचरल फॉर्ममध्येच वापरावी. तुम्ही बघू शकता किती छान अशी कोरफड आली आणि किती मोठं पान आलं हिचं बघा. खूप सारा याच्यामध्ये रस आहे. मी फक्त ह्याला पाणी घालते, पाणी घालूनच इतकी सुंदर अशी वाढलेली बघा ती. किती सुंदर असं गर आलेले आहेत तिला, पानं किती मोठे मोठे तिचे. जर कोरफडीचे तुम्हाला सर्व फायदे हवे असतील तर तुम्ही शक्यतो कोरफडे नॅचरल आणि प्युअर फॉर्ममध्येच वापरायची. तर तुम्हाला मी सांगितलेली माहिती कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माहिती आवडली अस आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर ते नवीन असताल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा मी सांग आ, सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली. तर माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.